हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभाज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज बनवते मी वल्ले मुगाची भाजी. तर ही अशा मी शेंगा आणल्या होत्या, हे सोलून याचे मी असे मधले हे सगळे दाणे काढून घेतले. पण आता हे आठ दिवस झाले सोलून मी, पण रेसिपी दाखवायला वेळ झाला. हे असे दाणे मी शेंगांमधले हे सोलून घेतलेले मुगाचे शेंगा आणि त्याची मी आज भाजी दाखवणार आहे. तर हे आता मी धुवून घेते. हे दोन पाण्याने असे धुवून घेते मी. हे दोन पाणी वतले मी, हे आता पाण्याने धुवून घेते. हे धुवून मी पाण्यात ठेवून हे बाजूला थोडा वेळ ठेवून देते. आणि आत्ता मी ठेवला एक टोमॅटो गॅसवरती भाजतोय. ते टोमॅटो भाजून झाला की आता मी पुढची तयारीला सुरुवात करते. आता हे टोमॅटो भाजले, हे आता मी काढून घेते. आणि आता याच्यावरती तवा ठेवते. तो कांदा मी तेलावर परतून घेणार आहे. हे तेल मी आता थोडंसं टाकून घेते तव्यामध्ये. कांदा टाकून घेते परतायला. एक कांदा कापून घेतलाय मी. कांदा आता आपण परतून घेऊ. आणि हे टोमॅटोची मी आता भाजली टोमॅटोची साल काढून घेतली. कांदा आता हे थोडासा परतून झाला आहे. ह्याच्यामध्ये मी हा लसूण टाकून घेते, दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या. आणि आता हे टोमॅटो मी याच्यात टाकून घेणार आहे कांद्यामध्ये. हे असं थोडेसे तुकडे करायचे आणि कांद्यामध्ये टाकून द्यायचे. तो कांद्यामध्ये टोमॅटो टाकला. आता मी थोडंसं एक अर्धा कप एक कपभर पाणी ओतलं. आता हे एवढं पाणी सगळं आटून घ्यायचं. पूर्ण पाणी आटल्यानंतर पुढचं मग पूर्ण हे वाटून घ्यायचं. हे पाणी पूर्ण सुक्कं होईपर्यंत हे आटून घ्यायचे कांद्यातलं आणि टोमॅटोमधलं पाणी. याच्यातलं पाणी आता संपत आले कांद्यामधलं, पण अजून पूर्ण त्याच्यातलं पाणी आटलं पाहिजे. हे पूर्ण आता पाणी सुकलंय कांद्यामधलं. आता आपण याची पेस्ट करून घ्यायची. आता गॅस बंद करते मी, हे वाटण काढून घेते.
थंड झालं का आता मी वाटण वाटून घेते. आता हे वाटण थंड झाले, आता हे मी वाटून घेते. टोमॅटो, कांदा आणि लसूण याची पेस्ट करते. गॅस चालू करून घेऊ आपण. गॅस चालू करून आपण कढई ठेवून घेतली. बाहेरचा खूप आवाज येतोय मुलांचा, त्यामुळं व्हिडिओमध्ये आवाज येतोय काही सांगता नाही येत. ही जा मोहरी टाकली आपण, जिरं, दोन इलायच्या, अर्ध चक्रफूल, दोन लवंगा, दालचिनीचा तुकडा आणि हिंग आणि ही वाटलेली पेस्ट आपण टोमॅटो कांद्याची पेस्ट. तेल जास्त तापलं होतं म्हणून गॅस बंद केला. आता मी गॅस चालू करते. आता हे चांगला मसाला परतून घ्यायचा. आता हे चांगला परतून घेऊ.
आपला आता मसाला परतत आलाय. आता त्याच्यात आपण सुके मसाले टाकून घेऊ. हळद, काश्मीरी मिरची, लाल मिरची आणि धना पावडर हे आता आपण वरतून टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ चांगलं. हे आता चांगलं मिक्स केले. आता आपण हे हे धुवून ठेवलेले मी मूग, हे ओले मूग आहे, आता मी याच्यात घालून घेते. हे काय शिजायला वेळ नाही लागणार, ओले मूग आहे. हे मूग आता आपण असं चांगलं परतून घेतले. आता आपण याच्यात घालू मीठ. मीठ प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे. मीठ आता मी घालून घेतले. आता हे एक मिनिट असं आपण सगळं मिक्स करून घेऊ. याच्यात वरतून आता आपण गरम पाणी घालून घेऊ. आता गरम पाणी घालून घेऊ आपण. हे गरम पाणी हे आता असं पातळ आहे. पाणी घालून घेतले. आता याला आपण उकळी आली का थोडंसं पाणी घालून घेऊ, कारण ते शिजायला लागणार आहे, त्यामुळं अजून पाणी थोडं घालून घेऊ आपण. आता भाजीला उकळी आली. आता आपण पंधरा मिनटं शिजून देऊ. ही भाजी आता आपली मी याच्यातला कलथा काढून घेते, बाजूला ठेवते, चमचा घेते आणि तुम्हाला दाखवते. हे पहा कशी झाली भाजी छान. ही पहा कशी शिजली. हां, पूर्ण पूर्णासारखे दाणे शिजल्यात. हां, आता मी ताट करून दाखवते तुम्हाला. आणि ताट करते. आणि तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतात, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून, कोणत्या जिल्ह्यातून ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि सर्व फ्रेंड्स लोकांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांच्या त्यांना thank you, bye. आता मी ताट करते. हे पहा, आता मी ताट करताना दाखवते. वरतून थोडीशी कोथिंबीर, भाकरी. आणि ज्वारीची छान अशी भाकरी. या जेवायला सर्वांनी. लोणचं, हे लोणचं, गाजर, कांदा, भाकरी आणि आपली भाजी. आता मी तुम्हाला एक घास खाऊन दाखवते आणि कशी झाली ते सांगते. अप्रतिम, किती खावा असं वाटतंय. अप्रतिम भाजी झालेली आहे. तुम्ही करून बघा सर्वांनी. Bye, thank you.